नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
पंढरीची पायी वारी करीत वारकरी संप्रदायांची परंपरा अखंड सुरू ठेवणाऱ्या मावळ तालुक्यातील सुमारे 5,000 स्त्री पुरुष वारकऱ्यांना त्यांच्या गावामध्ये जाऊन पोशाख प्रदान करीत आमदार सुनील शेळके यांनी समस्त वारकऱ्यांविषयी कृतज्ञता व्यक्त केली आहे. आमदार शेळके यांच्या पुढाकाराने स्थापन झालेल्या श्री विठ्ठल परिवार मावळ सकल दिंडी नियोजन समिती यांच्या वतीने गेली काही वर्ष हा उपक्रम राबवण्यात येत आहे. आमदारांनी प्रत्येक गावामध्ये पोशाख पाठवून सन्मान केल्याबद्दल तालुक्यातील वारकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. मावळ तालुका दिंडी समाजाचे अध्यक्ष हरिभक्त पारायण तुकाराम महाराज गायकवाड म्हणाले की, पायीवारीची परंपरा मावळ तालुक्यातील हजारो वारकऱ्यांनी आजही जपली आहे आणि या वारकऱ्यांची सेवा करण्याचं महान कार्य आमदार सुनील शेळके विविध माध्यमातून कायमच करत आले आहेत. त्यांच्या या सेवा कार्याला आमच्या नेहमी सदिच्छा आहेत. मावळ तालुक्याला असा आमदार लाभला आहे ज्यांचे वारकरी संप्रदायासाठी खूप योगदान आहे. आषाढी वारीच्या निमित्ताने मावळातील 5,000 पुरुष महिला वारकऱ्यांना घरपोच पोशाख देऊन त्यांनी सन्मानित केले. खूप समाधान वाटले. सर्व वारकऱ्यांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी नेहमी आहेत, अशा भावना श्री क्षेत्र घोरावडे शहर दिंडीचे अध्यक्ष हरिभक्तपारायण मुकुंद नाना राऊत यांनी व्यक्त केला. श्री विठ्ठल परिवार मावळ सकळ दिंडी नियोजन समिती यांच्या वतीने वर्षभर विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. अखंड हरिनाम सप्ताह, उन्हाळी सुट्टीत बालवारकरी प्रशिक्षण शिबिर, तालुकास्तरीय भजन स्पर्धा, विनेकरी सन्मान, भव्य कीर्तन महोत्सव अशा उपक्रमांना तालुक्यातील वारकरी संप्रदायांकडून दरवर्षी मोठा प्रतिसाद असतो. Maharashtra Live 1 साठी सचिन शिंदे, मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.